छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राजस्थानमधील एका फसवणूक करणाऱ्याला अटक केली आहे, ज्यानं कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली होती. नाशिक पोलिसांनी मोठ्या कारवाईमध्ये राजस्थानमधील एका फसव्या व्यक्तीला अटक केली आहे, ज्यानं कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली होती. नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं मोठ्या कारवाईमध्ये कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या राजस्थानमधील एका पांडापस्सी गुन्हेगाराला अटक केली आहे. आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद याच्यावर I S S Infrastructure and Buildcon Private लिमिटेडची फसवणूक केल्याचा आरोप आहे. आरोपीनं बनावट कागदपत्रे तयार करून आणि ती बँकेत सादर करून त्याच्या कंपनी इमॉर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडमध्ये बारा कोटी एकसष्ट लाख अडुसष्ट हजार रुपयांची रक्कम बेकायदेशीरपणे जमा केली होती. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींवर भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सहा, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले होते. पथकानं राजस्थानमध्ये आरोपीचा शोध सुरू केला आणि त्याला अटक केली. आरोपीला नाशिकला आणण्यात आलं असून पुढील कारवाई सुरू आहे. या कारवाईमध्ये नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद याला अटक करून नाशिक पोलिसांना मोठे यश मिळालंय. या कारवाईवरून नाशिक पोलीस गुन्हेगारांविरुद्ध किती कडक कारवाई करत आहे हे स्पष्ट होत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.